गावाकडून हे मी सर्व धान्य वस्तू हे नाही घेऊन आले, तर त्यांचं प्रेमही याच्यासोबत घेऊन आलेलं आहे. आणि हे प्रेम मला तुमच्यासोबत म्हणजे शेअर करायला, तुमच्यासोबत दाखवायला खूप आवडेल. तुम्हालाही हे पाहायला आवडेल का? तर नक्की म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच माझ्या व्हिडिओलाही तुम्ही प्रतिसाद देत आहात, ते पाहून मला खूप छान वाटत आहे. तुमचं मनापासून धन्यवाद तुम्हा सर्वांचं. हे मी गावाकडून पायपुसणी घेऊन आलेली आहे. खूप मुलायम होती म्हणून म्हटलं घेऊन यावं इकडं. इकडं काही असं मिळत नाही असं नाही, पण तरी गावाकडचं असं आपल्याला काहीही अप्रूपच असतं असं म्हणते मी. तर ते तसं झालं होतं माझं, काही तसं होत झालं होतं माझ्यासोबत म्हणून. आता हे इकडे एक एक मी कॅरी बॅग उघडून ठेवते व्यवस्थित, म्हणजे डब्यात मला पटापटा भरता येईल आणि ते तुम्हाला दाखवायलाही सोपं पडेल. हे लाल तिखट आहे जे आईनं बनवले होतं. आम्ही लाल तिखट आणि काळा मसाला घरीच बनवतो, ते सर्व बाहेरून काही आणत नाही म्हणून आई जास्त प्रमाणात माझ्यासाठी बनवतात आणि आवर्जून देतातही ते सर्व. हे लोणचं जे की जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, लोणचं कसं आम्ही बनवलं होतं तेही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता. खूप छान लोणचं झा झालेलं होतं. आता मुहूर्तही आलेला आहे, ते त्याचा सुगंधही खूप छान येत आहे. आणि त्याचबरोबर आमच्या आईच्या हातची स्पेशल चटणी, जे की त्यांनी खूप म्हणजे प्रेमाने बनवून दिलेली आहे ही चटणी. पाहू शकता किती छान अशी एकदम म्हणजे तेल सुटलेलं आहे या चटणीला. आता हेही मी डब्यामध्ये एक एक भरून ठेवते, म्हणजे की सोपं जाईल मला इथे हे करण्यासाठी. आता हे इकडं शेवाया पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ असं म्हणजे थोडे एक दोन दिवसासाठी तरी जोपर्यंत आमचं रुटीन लागत नाही तोपर्यंत वापरता येईल म्हणून मी नेहमीच आणते, कारण लगेच आल्यानंतरही आपल्याला हे सर्व दळण दळून आणता येत नाही म्हणून. हे ज्वारीचं पीठ आहे आणि गव्हाचं पीठ पण होतं. इकडं आहे शेवाया, त्या शेवायाही भरून ठेवते मी घरीच, म्हणजे बाहेरून बनवून आणलेल्या आहेत पण घरातील गव्हाच्या आहेत. आणि खूप छान अशा नाजूक नाजूक छान बारीक शेवाया झाल्या होत्या. ही तुरी तूर डाळ आहे जी की आमच्या शेतात शेतातलीच आहे. याला पांढरी तूर डाळ अशी म्हणतात. आणि ही आहे मटकीची डाळ, जी आपण उसळ बनवतो ना त्याची ही डाळ बनवतात आमच्या गावाकडे. खूप टेस्टी लागते याचे वरण किंवा आपण सुकी भाजी जरी बनवली ना तरी खूप छान लागते. आमच्या घरी सर्वांना आवडते ती. आणि हे आहे उडदाची डाळ, जी की अशी पाट आहे या डाळीमध्ये खूप, पण हे पाण्यात भिजवलं ना की लगेच निघून जाते. हे अशी घरातच बनवलेली आहे म्हणून. आणि सांडगे जे की आईने बनवलेले होते तेव्हाच आम्ही जाण्याच्या अगोदरच, तेही त्यांनी मला आठवणीनं दिलं.
आणि हे आहे मिरचीचं लोणचं, जे की मला खूप आवडतं आणि ते अगोदरच बनवलं होतं ते पण. हे सर्व असे खाण्यापिण्याच्या वस्तू नंतर हे मी आणि आई जेव्हा गेलो होतो बाहेर तेव्हा या वाट्या मला खूप आवडल्या होत्या म्हणून मी घेऊन आले. आणि हे शेवगा जो की माझ्याकडे होता पण तो दाबायचा होता, हा असा गोल गोल फिरवायचा नव्हता. हा चकल्या वगैरे बनवायला सोपं जाईल म्हणून घेऊन आले. इकडं काही भेटत नाही अशा वस्तू. आणि त्यानंतर हे आम्ही जिथं स्वामी समर्थला गेलो होतो अक्कलकोटला, तिथून हे मी देवांसाठी छान सुंदर असे छोटे छोटे हार घेऊन आलेले आहे. खूप सुंदर दिसत आहेत ते देवाऱ्या म्हणजे देवांना घातल्यानंतर. असे काही छोट्या छोट्याच वस्तू आहेत पण यामध्ये खूप प्रेमही आणि खूप आठवणी पण आहेत. त्या घेऊन येण्यामागचं कारण म्हणजे तेच असतं की आपण गावातील आठवणी घेऊन येतो. हे पण चंदन आहे जे की तिकडं भे इकडं भेटतं की नाही माहीत नाही, पण इकडं मी आवर्जून घेऊन आलेलं आहे तिकडून. हे ओलंच असतं आणि याचा सुगंध तर इतका मस्त येतो ना, टिळा लावण्यासाठी आपल्याला दररोज मुलांसाठी हा म्हणजे मला पाहिजे होता म्हणून मी घेऊन आले आणि एकदम प्रसन्न वाटतं आणि याचा सुगंधही खूप भारी येतो. हेही मी अक्कलकोटवरूनच घेऊन आलेले आहे. आणि हे कलश आहे जे की याला म्हणजे छोटंसं कलश आहे जे सूर्याच आपण जल अर्पण वगैरे करण्यासाठी उपयोगाला येईल म्हणून हे सर्व वस्तू मी घेऊन आलेली आहे. ह्या सर्व वस्तूंमध्ये म्हणजे खूप आठवणी पण आहेत आणि हे पण आहे. आता हे सर्व मी व्यवस्थित एका डब्या म्हणजे सर्व डब्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. इकडे सर्व माझी आता पॅकिंग झालेली आहे, म्हणजे डब्यामध्ये वापरण्यासाठी आता हे मला सोपं जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.